माणसं जेवाय चालली.
जायचं आपण आता, आपलं जरा फॉर्म राहिलं होतं माग.
मला हाळी तर मारतं ना, मी म्हणते थोडं राहिले आता.
नाही, ह्याने ते लावू लागलो.
तर जेवायला उशीर झाला किती आज?
त्यांचं फॉर्म राहिलं.
किती किती झालं?
1200-1200.
1200 झालं.
हम्म.
होय. आमच्या दोघाच झाला बाबा.
झालं?
जायचं जेवायला, मस्तपैकी जेवण करायचं. बाग संपली, आता दुसऱ्या बागात जायचं आहे ना होय?
हम्म. लागला का भाऊ?
हा, कुठे पाणी नाही चालली.
आणलंय पाणी.
घेऊन आले.
मग पाणी घेऊन आले की दोघ जण.
काय आणलं जेवायला?
जेवायला चपाती आणली, दोडक्याची भाजी. पिरग्या पिरग्या पिरगाव किती मोठा पिरगाव. ठीक आहे.
बाय सर्वांना, आता चाललो जेवायला, आता ठेवतो.